अल्पावधीतच लोकप्रिय झालेल्या विटा आणि परिसरातील लोकप्रिय न्यूज चॅनल Kranti News Marathi यांना पहिल्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रुद्र कॉम्प्युटर, सावरकर नगर, सावरकर रोड, विटा. आमच्याकडे नवीन आणि जुने कॉम्प्युटर्स, लॅपटॉप आणि प्रिंटर्स, सी सी टी व्ही इत्यादी प्रकारचे साहित्य योग्य दरात मिळेल. रुद्र कॉम्प्युटरची स्पेशल ऑफर, रुपये सात हजार नऊशे नव्याण्णवपासून नवीन कॉम्प्युटर उपलब्ध. प्रोप्रायटर प्रसाद चोथे, मोबाईल नंबर आठ शून्य शून्य सात नऊ आठ सात एक एक एक.
लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या Vita gold special, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले. त्यामुळे आता घरगुती जेवण, शेतातील पार्टीचे जेवण यांची चव तुम्हाला ओम श्री गुरु माऊली मसालाच देणार. सोबतच खपली गव्हापासून बनवलेल्या विविध स्वादातील शेवया तसेच स्पेशल व्हेज व नॉनव्हेज ग्रेव्ही मिळेल. प्रोप्रायटर खताळ बंधू यांचे ओम श्री गुरु माऊली.
सबस्क्राईब करा आणि पाहत रहा विटा क्रांती न्यूज. महनीय व्यक्तिमत्वाकडून दिग्गज कलाकाराचा सन्मान. दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे कर माझे जुळती या उक्तीने प्रेरित झालेले हाडाचे कलाकार म्हणजे कोळी सर. तळमळीचे कला शिक्षक अरविंद कोळी यांनी आपल्या कार्यक्षेत्रातील महान व्यक्तिमत्व पद्मश्री मुरलीकांत पेटकर यांच्या कर्तृत्वाचा आलेख कलेद्वारे मांडला. आपल्या फलक लेखनाच्या कलेच्या माध्यमातून रंगीत खडूने फळ्यावरती पद्मश्री पेटकर हुबेहूब रेखाटले. निसर्ग दत्त देणगी आणि मेहनतीने वाढवलेली चित्रकला व फलक लेखनाची कला कॉम्प्युटरच्या फॉन्टलाही फिके पाडेल असे मोत्यासारखे अक्षर आणि कमालीची नम्रता यामुळे अरविंद कोळी सर यांनी लहान थोरांच्या मनामध्ये घर निर्माण केले आहे. आणि कितीही मोठे झालो तरीही मातीला विसरू नये. कलावंत मग तो छोटा असो किंवा मोठा, कसाही असला तरी त्याच्या कलेची कदर व त्या कलावंतांचा सन्मान करणे हे मोठ्या मनाचे व मोठेपणाचे लक्षण आहे. पद्मश्री मुरलीकांत पेटकर यांनी स्वतः शाळेत येऊन कला शिक्षकाचा सन्मान करण्यामुळे दिव्यत्वाची प्रचितीच आली. भारताला पॅराऑलिम्पिकमध्ये पहिले सुवर्णपदक मिळवून देणारे पेठ तालुका वाळवा गावचे भूषण अर्जुन पुरस्कार दोन हजार चोवीस प्राप्त पद्मश्री मुरलीकांत राजाराम पेटकर यांनी कासेगाव एज्युकेशन सोसायटीच्या New English School and Junior College Peth येथे अचानक भेट दिली.
या निमित्त होते कला शिक्षक अरविंद कोळी यांचा सन्मान करणे. सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त New English School and Junior कॉलेजच्या पेठच्या दर्शनी फळ्यावर मुख्याध्यापक एस बी माने यांच्या मार्गदर्शनातून कला शिक्षक अरविंद कोळी यांनी अर्जुन पुरस्कार प्राप्त पद्मश्री मुरलीकांत राजाराम पेटकर यांचे रंगीत खडूंच्या साहाय्याने चित्र रेखाटले होते. ते चित्र विनायक नायकल, डॉक्टर सुभाष भांबुरे, अंबादास पेटकर आणि समाज माध्यमामार्फत त्यांच्यापर्यंत पोहोचले. ते चित्र पाहून पद्मश्री मुरलीकांत पेटकर यांनी कला शिक्षक अरविंद कोळी यांना भेटण्याची इच्छा व्यक्त केली आणि ते प्रत्यक्षात अचानक New English School and Junior कॉलेजला भेट देण्यास उपस्थित राहिले. पद्मश्री मुरलीकांत पेटकर यांना जे आर कदम यांच्या हस्ते व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या उपस्थितीत अरविंद कोळी यांनी रेखाटलेले त्यांचे फलक चित्र विद्यालयाच्या वतीने शाल, पुष्पगुच्छ देऊन मानाचा आदर सत्कार करण्यात आला. यानंतर कला शिक्षक अरविंद कोळी यांना फलक रेखाटन केल्याबद्दल पद्मश्री मुरलीकांत पेटकर यांनी पुष्पगुच्छ व चंदू चॅम्पियनचा कप देऊन सत्कार केला. फलक रेखाटन कलेचे कौतुक केले. पद्मश्री मुरलीकांत पेटकर यांनी विद्यार्थ्यांशी चक्क एक तास संवाद साधला. विद्यार्थ्यांना विविध पदकांची माहिती देऊन आपणही असंच घडावं ही प्रेरणा देण्यासाठीही मी येथे आलो आहे असे मत व्यक्त केले. विद्यार्थ्यांनीही मुरलीकांत पेटकर यांना आपले प्रश्न विचारून माहिती मिळवली. विद्यार्थ्यांच्या चिकित्सक वृत्तीचे पद्मश्री मुरलीकांत पेटकर यांनी कौतुक केले. सर्व विद्यार्थी व शिक्षक पद्मश्री मुरलीकांत पेटकर यांना भेटल्यावर भारावून गेले. मुरलीकांत पेटकर यांचे नातू कपिल मिसाळ यांनी पद्मश्री मुरलीकांत पेटकर यांच्याविषयी सविस्तर माहिती दिली व मुरलीकांत पेटकर यांच्या जीवनावर प्रदर्शित झालेला चंदू चॅम्पियन चित्रपट पाहण्याची विनंती केली. तसेच आपल्या विद्यालयात केलेल्या फलक लेखनाचे कौतुक प्रधानमंत्री यांचे मुख्य सचिव यांनी दिल्ली येथे करून भेटण्याची इच्छा व्यक्त केली आहे असे म्हटले. यावेळी डॉक्टर सुभाष भांबुरे, अतुल पाटील, कार्याध्यक्ष J R Patil, P T Patil, M V Bhopale, A P Dhavalikar, J A Shelke, U V Thanekar, S P Dabane, S Y Sawant, N P Nalawade, A R Patil, Ashok Mali, Vikas Petkar, Mahesh Petkar, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. बातमी संकलन गजानन गायकवाड, Kranti News vita.